गणेश आणि महिषासुराची कथा. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा एक राक्षस होता, जो जगात नाश आणि विनाश घडवून आणत होता. तो त्याच्या अफाट सामर्थ्यासाठी ओळखला जात होता आणि कोणीही त्याला पराभूत करू शकत नाही. देवांना अधिकच चिंता वाटू लागली आणि त्यांनी भगवान शिव आणि देवी पार्वतीची मदत घेण्याचे ठरविले. त्यांनी मिळून एक शक्तिशाली प्राणी निर्माण करायचा निर्णय घेतला, तो महिषासुराचा पराभव करण्यास सक्षम असेल. त्यांनी भगवान श्री गणेशाची निर्मिती केली, ज्याला बुद्धी, बुद्धिमत्ता आणि सामर्थ्य याचे आशीर्वाद मिळाले. भगवान गणेशाला महिषासुराचा पराभव करून त्यांच्या दहशतवादाचा अंत करण्याचे काम देण्यात आले होते. महिषासूर युद्धासाठी तयार झाला होता आणि त्याने भगवान श्री गणेशासाठी लढण्यासाठी राक्षसांची सेना गोळा केली होती. भयंकर युद्ध झाले आणि भगवान श्री गणेश राक्षसी सै सैन्याविरुद्ध शौर्याने लढले. पण त्याने कितीही संघर्ष केला तरी महिषासूर खूप शक्तिशाली असल्याचे सिद्ध झाले. महिषासुराचा पराभव करण्यासाठी श्री गणेशाला नवीन रणनीती आखण्याची गरज असल्याचे जाणवले. त्याने आपल्या बुद्धिमत्तेचा आणि धूर्तपणाचा उपयोग करून राक्षसाला हुसकावून लावले. त्याने स्वतःचे म्हशीत रूपांतर करून महिषासुरावर मोठ्या ताकदीने हल्ला केला. भयंकर युद्धात भगवान श्री गणेशाचे राक्षसावर विजय मिळवून त्याचा वध केला. महिषासुरावर भगवान श्री गणेशाचा विजय हा नवरात्रीचा उत्सव म्हणून साजरा केला जातो, जो दु देवी दुर्गेच्या नऊ रूपांच्या सन्मानार्थ नऊ दिवस साजरा केला जातो. हे वाईटावर चांगल्याचा विजयाची आणि बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि शहाणपणाच्या महत्त्वाची आठवण करून देते. भगवान श्री गणेश आणि म्हैस राक्षसाची कथा आपल्याला आपल्या शत्रूंवर मात करण्यासाठी आणि बुद्धिमत्ता आणि बुद्धी वापरण्याचे महत्त्व शिकवते. मोठ्या संकटातही चिकाटी आणि दृढ निश्चयाच्या सामर्थ्याची आठवण करून देते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.